प्रत्येक घराघरात बनली जाणारी मस्त अशी मराठमोळी वांग बटाट्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. साधी सोपी आहे, खूप काही आपल्याला वाटण करायची गरज नाही. हलकंसं वाटण करून घेऊया. त्याकरता मी घेतलं लसूण आणि आलं आणि 3 ते 4 चमचा सुकं खोबरं घेतलं आहे. थोडंसं मी घेतलं आहे कोथिंबीर आणि एखाद दुसरी हिरवी मिरची घ्यायची आणि पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. खूप आपल्याला वाटण करून घ्यायचं नाही आहे. तर पाणी न घालता मी ते वाटण करून घेतलेलं आहे आणि थोडं हे जाडसरच असतं आणि असंच वाटण आपल्याला हवं आहे. आणि मी इथे घेतले 2 बटाटे, मीडियम साईजचे बटाटे आहेत. बटाट्याचे साल काढून घ्यायचे आणि त्याला कापून घ्यायचे, अशा छोट्या बारीक फोडी करायच्या, म्हणजे ते जरा शिजायला बरं जातं. जास्त मोठे आपण याचे तुकडे करायचे नाही. जर तुम्हाला साल हवे असतील तर तुम्ही सालीसकट घेऊ शकता. आणि इथे साधारण पाव किलो वांगे घेतलेले आहेत. मस्त ताजी आणि कोवळी वांगी भेटलेली आहेत. देठ त्याचे मी कापून घेतले आहेत आणि एका वांग्याच्या साधारण 4 तुकडे, 4 फोडी मी केलेल्या आहेत. वांगे कापून नंतर लगेच पाण्यात घालायचे, नाहीतर ते काळी पडतात. तर इथे वांगे बटाटे आपल्याला कापलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी करूया. तर कढईत घातलं आहे तेल आणि त्यात घालायचं अर्धा चमचाभर राई आणि अर्धा चमचाभर घालायचं जिरं. राई जिरं छान मस्त असं तळतळू द्यायचं, छान असं फुलू द्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायची थोडीशी हिंग आणि नंतर एक छोटा कांदा घालायचा. कांदा अगदी खूप मोठा घ्यायचा नाही, एक छोटा कांदा घ्यायचा आणि कांदा हलकासा आपण परतून घ्यायचा. खूप त्याला परतायची गरज नाही, हलकासा आपण परतून घ्यायचा. नंतर त्यात घालायची थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि नंतर आपण त्यात घालायचं वाटण. जे वाटण आपण बनवलं होतं, आलं लसूण सुकं खोबरं कोथिंबीर, याचं वाटण आपण यात घालायचं आणि हे पूर्ण वाटण घालायचं, कारण आपण एका भाजीचं तेवढं वाटण तयार केलेलं आहे. आणि हे वाटण 1 ते 1.5 मिनिट आपण परतून घ्यायचं, म्हणजे याचा सर्व कच्चेपणा निघून जाईल, कारण सर्व जिन्नस आपले कच्चेच होते, त्यामुळे याचा कच्चेपणा जातपर्यंत आपण परतून घ्यायचं 1 ते 1.5 मिनिट. नंतर आपण त्यात घालायची थोडीशी हळद आणि थोडी लाल तिखट घालायची. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. मी 1 चम्मच घातली आहे, चमचा छोटा आहे त्यामुळे मी 2 चमचे घातलेली आहे. हे सुद्धा आपण हलकंसं परतून घेऊया, म्हणजे याचा पण कच्चेपणा हा निघून जाईल. याला थोडंसं परतल्यानंतर आपण यात घालायचं एक टोमॅटो. तर एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, तो घालायचा फोडणीत आणि हा टोमॅटो आपण मिक्स करायचा मसाल्यामध्ये आणि याला परतून घ्यायचं. मस्त याला नरम होतपर्यंत आपण शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता टमाटर मस्त असा नरम झालेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे कडेनी आणि मसाला आणि टमाटर हे व्यवस्थित शिजायला हवे. भाजीची जर तुम्हाला परफेक्ट चव हवी असेल तर. आता आपण यात घालायचे बटाटे. जे बटाटे आपण कापून ठेवले ते बटाटे आपण यात घालायचे. सुरुवातीला आपण बटाटे घालायचे आणि ते थोडे वेळ शिजवायचे. तर आता हे सर्व बटाटे आपण मसाल्यामध्ये मिक्स करायचे, थोडंसं मीठ घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला आपण हे बटाटे घालायचे आणि झाकण ठेवून 1-2 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. तर बटाटे मी साधारण इथे 2 मिनिट आपण मस्त असे शिजवून घेतलेले आहेत. परत एकदा मिक्स करून घेऊया आपण हे.
आणि तुम्ही बघू शकता मसाला आपला किती परफेक्ट शिजलेला आहे. छान असं तेल सुटलं आहे कढईने. नंतर मी यात घातला 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा छोटी चम्मच मी धणे पावडर घातली आणि अर्धा छोटा चम्मच मी जिरे पावडर घातलेली आहे. आणि हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं एक थोड्या काही सेकंदाकरता, म्हणजे हे सुद्धा मसाले छान असे परतले जातील, कच्चे राहणार नाही. कुठलाही मसाला घातला की ते थोडं काही सेकंद तरी आपल्याला ते परतायलाच हवे. नंतर आपण यात घालायची वांगी, जी वांगी आपण कापून ठेवली होती ती वांगी आपण यात घालायची. वांगी आपण नंतर घातली कारण वांगे लगेच शिजतात. तर आता ही वांगीसुद्धा आपण मसाल्यामध्ये बटाट्यासोबत छान अशी मिक्स करून घ्यायची आणि मिनिट 1.5 मिनिट मसाल्यासोबत शिजवायचं. कुठली भाजी करताना लगेच भाजीत पाणी घालायचं नाही, ती भाजी 1 मिनिट 1.5 मिनिट मसाल्यासोबत छान अशी परतून घ्यायची. नंतर आपण यात घालायचं पाणी. तर पाणी मी घातलेलं आहे गरम आणि गरमच पाणी घालायचं. तर तुम्हाला आता भाजी कशी हवी, रस्सा हवा, घट्ट हवी, त्या अंदाजे तुम्ही पाणी घाला किंवा वांगे बटाटे शिजतील इतपत पाणी घातलं तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचं, एकदा थोडंसं आपण हलवून घ्यायचं. नंतर आपण मीठ घालायचं. सुरुवातीला बटाटे घातले तेव्हा आपण मीठ घातलेलं होतं, आपण बटाट्यापुरतंच मीठ घातलेलं होतं. मीठ घालून परत हे मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि ही भाजी 7 ते 8 मिनिट किंवा वांगे बटाटे शिजतपर्यंत आपण मीडियम गॅसवर शिजवून घेऊया. तर 7 ते 8 मिनिटे मी भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तर आपण झाकण काढून घेऊया, एकदा परत हलवून घेऊया थोडीशी. मी भाजीला थोडासा रस्सा केला आहे, म्हणजे भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत किंवा भातासोबतसुद्धा खाता येणार. जर तुम्हाला ड्राय हवी असेल तर तुम्ही भाजी ड्रायसुद्धा करू शकता, पण मी मात्र मस्त असा रस्सा केला आहे कारण भातासोबत पण आपण वांगे बटाट्याची भाजी खाऊ शकतो. बटाटेसुद्धा आपले मस्त असे व्यवस्थित शिजलेले आहेत. हलकंसं मिक्स करून घ्यायचं, थोडी कोथिंबीर घालायची, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि इथे मस्त अशी घराघरात बनणारी मराठमोळी वांग बटाट्याची भाजी आपली तयार आहे. खूप काही आपल्याला वाटण करायची गरज नाही, अगदी साध्या सोप्या मसाल्यात ही भाजी बनलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीस तर यूट्यूबवर किरण रेसिपीला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता किरण रेसिपीला बघत राहा. धन्यवाद.